नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण समोर पाहू शकता स्वराज सातशे चव्वेचाळीस एफ ई हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण ट्रॅक्टर पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. स्वराज सातशे चव्वेचाळीस एफ ई. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. एकदम फुल कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर सहा सोळाचा आहे. तर स्वराज सातशे चव्वेचाळीस एफ ई हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचे आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचे आहेत. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख वीस हजार रुपये. किंमत आहे चार लाख वीस हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. ह्या ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच येथे लोनची सुविधाही उपलब्ध आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.